आणि सलामी द्यायला, सलामी झर आणि कैलासवासी सुभाष यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ आहे. हो वा, बघा आता कुस्ती, शेवटची कुस्ती, 1.5 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी औदुंबर शिंदे वस्ताद ज्येष्ठ कुस्ती निवेदक यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीला 100 रुपयाचा बक्षीस. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. हो, कुस्ती बघा आता. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता, रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. धन्य धन्य अंजनीच्या सुता, नाव तुझे हनुमंता, जाणे सीता शोध केले, राम सीता भेटवले, द्रोणागिरी जाणला, लक्ष्मण उठविला, ऐसा मारुती उपकारे, तुका लोळे चरणावरे. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की वंदे. जबरदस्त. अवघा दुमदुमला मरमरे, अवघाचे रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही, मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. हो, जादा वजन असलेला तुषार दुबे कामाचा पोरगा आहे तो. टाळ्या वाजवा टाळ्या. आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुण्याला सराव करतो. काका पवारचा पट्टा आहे. एक ॲटम बॉम्ब. 1999 ला काका पवारला अर्जुन पुरस्कार मिळाला आणि 22 देशामध्ये काका पवार नंबर काढला आपल्या वजनी गटात. राष्ट्रगीत गायला गेला, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आले. तिरंगा ध्वज वरती वरती गेला. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुलें उसकी या गुलसितां हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तां हमारा. पलीकडचा सुंदर तब्येतीचा पोरगा संदीप मोठे. हो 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 हो.
हा, शबास शबास. डोक्याला डोका भिडला, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ आहे. डोक्यातल्या विचारानं केसरी कुस्ती स्पर्धा या दोन्ही पैलवांनी गाजविलेल्या आहेत. हो, ढिला पडायचा नाही. पंचाने सोड म्हणलं की सोडायचं, धर म्हणलं की धरायचं. हो, जरा फिरता राहायचा. पवार साहेब शबास आहे. पलीकडे घुले साहेब आणि पवार साहेब दोघं पंच आहेत. सम्राट धोत्रे युट्यूब चॅनलवरती कुस्ती आणि काहीतरी घडणार आहे. ऐतिहासिक कुस्ती मैदान आणि ऐतिहासिक कुस्ती. हो हो, आक्रमक झाला संदीप मोठे. हो हो, पाठीमागा सरकायचं नाही. तुषार सोडा सोडा आता आणि त्या प्रकारे आपण कुस्ती करायची आहे. पीछे नहीं हटने का तुषार, आगे बढ़कर कुश्ती करिए. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हो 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 हो, शाबास शाबास, वाह, शाबास. हो हो हो, टाळ्या पाहिजे टाळ्या. संदीप मोठेनं कब्जा घेतला. हप्ते डावाची पकड. हो, हप्ते डावाची पकड चालू झाली. हो, आणि हप्ते डावावरती संदीप मोठे, सांगलीचा पैलवान विजय झाला. नोंद घ्या पत्रकार.